काल दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला एक गुप्त माहिती मिळाली. त्या गुप्त माहितीत असं सांगण्यात आलं आम्हाला की अं, parbhaniचे काही शिकारी लोक हे मांडाखळी शिवारामध्ये शिकार करून वन्यप्राण्यांची तस्करी करण्याबद्दल आम्हाला माहिती मिळाली. त्यानुसार अं, मी आणि माझ्या पूर्ण स्टाफ अं, स्पॉटवर गेलो असता आरोपी नामे दोन अ, जगदीप सिंग जीवन सिंग टाक व सावंत सिंग सोन सोनरसिंग टाक हे अं, शाईन मोटरसायकलवर वन्य प्राण्यांचं मांस घेऊन जात असता वेळेस त्यांना पकडण्यात आलं. पकडले असता त्यांच्याकडून जवळपास पंधरा के जीच्या आसपास वन्य प्राण्यांचं मांस जप्त करण्यात आले. तसेच अ, ज्या ठिकाणी त्यांना पकडण्यात आलं त्या ठिकाणाच्या आजूबाजूला जवळपास एक किलोमीटरच्या आतमध्ये एक मृत हरिण मिळालं, जे की एकतर छर्याच्या बंदुकीने किंवा बंदुकीने मारलेले असावे. तसेच त्यानंतर आरोपीकडून अ, रोही नीलगाय ची कातडी जप्त करण्यात आलेली आहे.